हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्याबद्दल. कधी मिळणार, कोणाला मिळणार आणि सरकारने याबाबत काय नवीन अपडेट दिला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण माहिती, डेटा, एलिजिबिलिटी आणि पेमेंट अपडेट. सर्वप्रथम पाहूया लाडकी बहीण योजना म्हणजे काय आहे. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली, जि जिच्यामध्ये राज्यातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता दिला जातो. याचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांचा दैनंदिन खर्चाला थोडासा बळकटी देणे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला बँकेत खात्यात पैसे जमा केले जातात, म्हणजे कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट लाभार्थ्याला फायदा. आता थोडक्यात पाहूया आधीचे हप्ते कधी मिळाले होते. सोळावा हप्ता बहुतेक ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात जमा झाला होता. त्याआधीच पंधरावा हप्ता सप्टेंबर आणि त्यापूर्वीचा चौदावा हप्ता ऑगस्टमध्ये मिळाला होता. म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकार पैसे पाठवते. यावरून अंदाज लावू शकता की सतरावा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात मिळू शकतो. चला आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. सगळ्यांच्या मनातला एकच प्रश्न, लाडकी बहीण योजनेचा सतरा हप्ता नेमका कधी मिळणार? महाराष्ट्र सरकारकडून अधिकृत तारीख जाहीर झाली, पण जिल्हास्तरीय आणि पंचायत कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार सतरावा हप्ता नोव्हेंबर पंधरा ते वीस दरम्यान वीस नोव्हेंबर दरम्यान बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जसे की अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आहे, फक्त बँक ट्रान्सफर मंजुरी वाट पाहिली जात आहे. म्हणजेच पुढच्या काही दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, आधीचे हप्ते मिळाले नसतील तर काळजी करू नका, हा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे. काही बहिणी विचारतात, आमचं नाव लिस्टमध्ये आहे पण पैसे का मिळाले नाही? तर त्यांची काही कारण असू शकतात, जसं की बँक खाता आधारशी लिंक नसणं, मोबाईल नंबर अपडेट नसणं, केवायसी पूर्ण केलेलं नसणं, बँक खातं बंद असणं. म्हणून लक्षात ठेवा, तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह ठेवा, आधार सीडिंग आणि केवायसी कंप्लीट असणं खूप आवश्यक आणि खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, हा होता अपडेट लाडकी बहीण योजनेच्या सतरा हप्त्याबद्दल. थोडक्यात सांगायचं झालं तर नोव्हेंबर पंधरा ते वीस दरम्यान पैसे मिळण्याची शक्यता पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये लिहा जय महाराष्ट्र आणि अशा आणखी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.